आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 22 जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमांवरील पोस्टद्वारे दिली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी लोकसभेत 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर करतील. 12 ऑगस्टपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. ओडिशात आज भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र, देवी सुभद्रा आणि भगवान सुदर्शन यांची जगप्रसिद्ध रथयात्रा पुरी या शहरात होतीये. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या वार्षिक उत्सवात सहभागी होतील. जगातील विविध भागातून लाखो भाविक इथे आले आहेत. राज्य सरकारनं रथयात्रेसाठी आज आणि उद्या अशी 2 दिवसांची सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. जगन्नाथाची रथयात्रा एक दिवसाची असते, परंतु विशिष्ट खगोलीय स्थितीमुळे ती यावर्षी 2 दिवस चालणार आहे. यापूर्वी 1971 मध्ये अशी स्थिती आली होती. सर्व विधी आटोपल्यानंतर आज दुपारी भाविक रथ ओढण्यास सुरुवात करतील. देशाच्या वाहन उद्योगाच्या वाढीसाठी अनेक प्रयत्न करण्यात येत असून येत्या काही वर्षात या उद्योगाची उलाढाल 50 लाख कोटी रुपयांवर नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल सांगितलं. नागपुरातील बुटीबोरी MIDCतील होरिबा कंपनीच्या एका प्रकल्पाचं उद्घाटन करताना गडकरी बोलत होते. महाराष्ट्राला यावर्षीचा सर्वोत्तम कृषी राज्य पुरस्कार जाहीर झालाय. पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून राज्य सरकारनं राबवलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल घेत कृषी नेतृत्व पुरस्कार समितीनं या पुरस्काराची घोषणा केल्याची माहिती राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली. अमरावती पोलीस आयुक्त कार्यालयाच्या हद्दीत येणाऱ्या अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात काल रात्री उशिरा 2 बारूदने भरलेले गोळे आढळले. यातील एक गोळा फुटला नाही तर दुसरा फुटला आणि मोठा धमाका झाला. यामुळे कारागृह प्रशासन आणि कैद्यांमध्ये एकच तारांबळ उडाली असून दहशत पसरली आहे. फ्रीझरपुरा परिसरात असलेल्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात जवळपास 1200 बंदीजन राहतात. हायवेला लागून असलेल्या भिंतीकडून 2 गोळे आल्याचा संशय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी व्यक्त केला. या संदर्भात पोलीस प्रशासनाच्या वतीनं सखोल चौकशी सुरू आहे. मृग नक्षत्रानंतर आर्द्रा नक्षत्रातही पावसानं हुलकावणी दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे लागल्या होत्या. जुलै महिन्याची सुरुवात होऊनही पावसाचा पत्ताच नसल्यामुळे शेतकरी चिंतेत होता. शहरासह अकोला जिल्ह्यातही सार्वत्रिक पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. दरम्यान विदर्भात सर्वदूर जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.